महाराष्ट्रात आज चौथ्या टप्प्याचं मतदान पार पडले. चार टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातील विदर्भ, खानदेश, मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील पस्तीस लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद झालं. पहिल्या पस्तीस जागांमध्ये बारामती, नागपूर, शिरूर, नगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, अकोला, बीड, पुणे, मावळ या मतदारसंघांची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. महायुती आणि महाविकास आघाडीने सर्वच जागांवर जोरदार प्रचार करत आपले सर्वस्व पणाला लावले. प्रत्येक उमेदवार आपणच जिंकणार असल्याचा दावा करतोय. या जागांवर काय होणार हे आता चार जूनलाच समजेल. पण सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडीने महाराष्ट्रातील निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यासाठी कंबर कसली आहे. शेवटच्या टप्प्यात उर्वरित तेरा जागांसाठी मतदान होणार आहे. यामध्ये धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण आणि ठाणेसोबत मुंबईतील सहा जागांचा समावेश आहे. मुंबईमध्ये लोकसभेच्या सहा जागा आहेत. मुंबईतील सहाही जागांवरील लढतींचं चित्र आता स्पष्ट झालंय आणि मुंबईमध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी सर्वच पक्ष आपली ताकद पणाला लावणार आहेत. मुंबईत वीस मेला मतदान होणार आहे. त्याआधी आपण येथील लढती, प्रचार, पक्षीय बलाबल आणि मुंबई काबीज करण्यासाठी सर्व पक्षांची तयारी याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी तर आहेच, पण देशाचीही आर्थिक राजधानी आहे. त्यामुळे मुंबईवर वर्चस्वासाठी सर्वच पक्ष जोरदार तयारी करत आहेत. मुंबईतले सहा मतदारसंघ आहेत. उत्तर मुंबई, ईशान्य मुंबई, दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम आणि उत्तर मध्य मुंबई. या सहाही ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून उमेदवार कोण आहेत ते पाहूया. उत्तर मुंबईमध्ये महायुतीने भाजपचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे भूषण पाटील निवडणूक लढवत आहेत. ईशान्य मुंबईमध्ये भाजपचे मिहीर कोटेचा उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात उबाठा गटाचे संजय दिना पाटील उमेदवार आहेत. दक्षिण मुंबईमध्ये महायुतीकडून आहेत शिवसेनेच्या यामिनी जाधव आणि उबाठा गटाचे अरविंद सावंत. दक्षिण मध्य मुंबईत महायुतीकडून शिवसेनेचे राहुल शेवाळे आणि उबाठा गटाकडून अनिल देसाई उमेदवार आहेत. उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून आहेत शिवसेनेचे रवींद्र वायकर आणि उबाठा गटाचे अमोल कीर्तीकर. तर उत्तर मध्यमध्ये भाजपने ujjawal nikam यांना काँग्रेसच्या varsha gaikwad यांच्या विरोधात उमेदवारी दिली आहे. मुंबईत भाजपचे तीन, शिवसेनेचे तीन, उबाठा गटाचे चार आणि काँग्रेसचे दोन उमेदवार आहेत. मुंबईतील निवडणूक ही यावेळी अनेक वेगवेगळ्या मुद्द्यांवर लढवली जाते. एकीकडे महायुतीकडे विकास, गेल्या दहा वर्षातील कामे, नरेंद्र मोदींचे नेतृत्व हे मुद्दे आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडी संविधान, मराठी, गुजराती, पक्ष विभाजन हे मुद्दे घेऊन पुढे जात आहे. उत्तर मुंबईतील निवडणूक भाजपसाठी सोपा विजय मानला जातोय. या ठिकाणी मागील वेळी भाजपचे gopal shetty चार लाख पासष्ट हजारच्या मताधिक्याने निवडून आले होते. यावेळी भाजपचे दिग्गज नेते पियुष गोयल येथून निवडणूक लढवत आहेत. इतर पाच जागांवर मात्र आपल्याला काही प्रमाणात लढाई पाहायला मिळू शकते. मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन हा एक प्रमुख मुद्दा आहे.
धारावी पुनर्वसन प्रकल्प, विमानतळाच्या आसपासचा परिसर, कांदिवली, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान या भागातील झोपडपट्टी पुनर्वसन, मुंबईतील पाणी प्रश्न, देवनार डम्पिंग ग्राउंड हे मुंबईच्या निवडणुकीत प्रमुख मुद्दे असणार आहेत. मुंबई मेट्रोची कामे, रेल्वे स्थानकांचे आधुनिकीकरण, रस्त्याचे काँक्रिटीकरण, कोस्टल रोड, अटल सेतू या कामांनाही यावेळी मतदार मतदान करताना ध्यानात घेतील. मुंबईमध्ये भाजप आणि शिवसेनेचे गेले अनेक वर्ष वर्चस्व राहिले, पण शिवसेनेच्या विभाजनानंतर मुंबईत अनेक समीकरणे बदलली आहेत. उद्धव ठाकरेंचा गट या निवडणुकीत सहानुभूतीपर मते मिळवण्याचा प्रयत्न करतील, परंतु राज ठाकरे यांच्या रूपाने महायुतीकडे ठाकरेंच्या समोर एक आव्हान असणार आहे. राज ठाकरेंनी महायुतीला फक्त पाठिंबाच दिला नाही, तर ते प्रचारातही सक्रिय सहभाग घेतात. मुंबईतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाही मोठा सपोर्ट महायुतीला मिळू शकतो. शिवसेनेच्या विभाजनानंतर अनेक नेते आणि कार्यकर्ते हे एकनाथ शिंदेसोबत गेले, त्यामुळे मुंबईतील शिवसैनिक मतदारही काँग्रेससोबत गेलेल्या उबाठा गटाला मतदान करेल का हाही प्रश्न असेलच. त्यामुळे महायुतीचे पारडे काही प्रमाणात जड दिसते. महाविकास आघाडीसाठी आणखी एक चिंतेची बाब असणार आहे मुंबईत कमकुवत झालेली काँग्रेस. महाराष्ट्रातील दोनही प्रमुख आघाड्यांचा विचार केला तर एकीकडे भाजप आणि एकनाथ शिंदेंची युती आहे जी मुंबईमध्ये मजबूत आहे, परंतु महाविकास आघाडीची संपूर्ण मदार ही फक्त उद्धव ठाकरेंकडे असेल. मुंबईत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे फार वर्चस्व नाही. काँग्रेसचे येथे पूर्वीपासून वर्चस्व होते, पण मुंबईतील प्रमुख नेते मिलिंद देवरा आणि संजय निरुपम अशा अनेक नेत्यांनी काँग्रेसला रामराम केला. त्यातच काँग्रेसच्या मुंबईतील प्रमुख नेत्यांमध्ये असलेले मतभेद यामुळे काँग्रेसची अवस्था या निवडणुकीत बिकट झाली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला नुकसान होण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईची निवडणूक कोणत्या प्रमुख मुद्द्यांवर लढवली जाईल? मुंबईतील मतदार कुणाला साथ देईल आणि तुमच्या भागातील प्रमुख मुद्दे काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.